न जाने कि दिनों चार दिन कुछ ऐसा हो गया क्या पता जीना ही पापा पापा मुझे कुछ हुआ क्या पता कुछ अच्छा नहीं लगा कुछ समझ में नहीं क्या हुआ बेटा शायद कुछ तो हुआ है ठाणे महानगरपालिका क्षयरोग विभाग यांच्यातर्फे क्षयमुक्त ठाणे भयमुक्त ठाणे अंतर्गत दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी क्षयरोग विभाग व बांदोडकर कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने क्षयरोग जनजागृती कार्यक्रमाचे फ्लॅश मॉबचे आयोजन करण्यात आले होते डॉक्टर प्रसाद पाटील शहर क्षयरोग अधिकारी ठामप्पा यांच्या मार्गदर्शनाखाली व प्राचार्य डॉक्टर विंदा मॅडम व डॉक्टर चेतना मॅडम वैद्यकीय आरोग्य अधिकारी ठामप्पा यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला श्री संजय पवार जिल्हा पर्यवेक्षक यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले कहीं ना कहीं से एक उम्मीद या एक आशा की किरण उसके पास आ रही है